काय बुडे बा तुम्ही, हा तो तुमचा पोरगा किती रडू राहिला तिकडं. हा तुम्ही नुसते इकडे तिकडे फिरताय, काही पोराची चिंताच नाही ना, नुसतं फायदा करा झालं का? हा काही वागवणं, त्याला मुक करणं, हा नुसतं इकडे मोकाटासारखे फिरू राहिले तुम्ही. बुढा सारा मोकाटा आहे ना रे, हा मोकाटा आहे ना बुढा, हा फैली फैली बुडा.
अरे कुठं कुठं लक्ष देऊ? अरे त्या पोराची दुधाची व्यवस्था करावी लागते रे. त्यामध्ये जाऊन त्या गाईची चारा पाणी करावं लागते, कुठं टाकावं लागते, पोराचे हाकबूत करावं लागते. अरे माया मागं लय काम लागलं रे. हां मी खोरीस आलो रे ह्या कामापायी. हां शिवलाल खोरीस आलो रे. शिवलाल किती काम आहे माझ्या पाठीमागं. हां एवढी मी पडलो एकला, किती कामं आहे परत सांग बरं. हां सांग बरं. हां मी पडलो रे एकला.
वा बरोबर आहे तुमच्यावालं, पण लेकराला सोबत घेऊन फिरत जा तुम्ही. बा तो पोरगा किती रडू राहिला गोंडा तो. हा आम्ही आता येताना त्याला केलं चूप. बाबा हा पोरगा कॅंग कॅंग करे. हा शेवटी आम्ही गेलो, म्हणलं बुडा काय, मग आम्ही त्याला चॉकलेट दिलं आणि गुपचूप केलं त्याला, हा मुकं केलं त्याला.
थोडंफार होणारच आहे, बिना मायाचं लेकरू आहे, कसं करावं? माया भाऊ तर संकटच येईल बाबा. खरं ए शिवलाल मागं म्हणत तर तो कोणती आजी त्यावाली म्हणत पाय ना मग आपलं जमतं का पाय ना रे शिवलाल. कडे शिवलाल पाय पाय जायचं.
का तुमचं म्हणणं काय बुडे बा?
काल आपल्या गोंड्याला वागवायला कोणीच नाही. हां माया मागं हे सतराशे साठ काम आहे. हां मग असा विचार आहे की दुसरं लग्न करावं. आता गोंड्याला माया आणावं असं मला वाटू राहिलं, दुसरं लग्न करावं. म्हणत होतं ना पाठीमागं की ती आहे कोणती बाई, जमत असेल तर पाय मग आपलं. हां करू ना तिच्याबरोबर लग्न.
तो डांगरा आणखी लग्न करायचं म्हणतो, तिसरं चौथं कसं कसं करायचं रे तुला? बरोबर होती त्याला, बरोबर होती. नाही नाही बुडे बा, त्या चंपा आजीला पण नाही कोणी असं. बुडे पण सहारा पाहिजे. हा बुडे घरचं करते बा स्वयंपाक पाणी, पण ती वावरा फावरा जाणार नाही बा, वावरात जाणार नाही बुडे बा. हा वावरात जाणार.
लाल वावरात जायला काय नाही. हां मी नाही का मर्द इथं वावरात जायला? हां मी आहे ना वावरात जायला, मर्द आहे ना मारा वावरात जायला. फक्त फक्त माया बाबूला वागवायला पाहिजेत ना. हां वागवायला पाहिजे ना. गोंड्याची हागमूत केली भरपूर झाली, मला भाकर तुकडा घातला भरपूर झाला बुडीना. बुडीना हागमूत केली, जेवगेव घातलं, हां दूधगीत पारलं भरपूर झालं आपल्याला बुडीना. दुसरं काही नाही पाहिजे, आपण दुसरा त्रास बी देणार नाही बुडीला.
हा काय फैली गड्या पहिले ह्या बुडा आता तिसरं लग्न करतो गड्या. ब या बाबूच्या नावापुढं एक लग्न करतो आणखीन, मग पुन्हा आणखीन एखादं फायदा करतो बुडे. हो ना लय फैली बुडं होतं त्याचं मरतं दमतं आणखीन. हा मरतं दमतं बा काही वांधा नाही ना, मी आजच जातो आणि बुडे जाऊन भेटतो ना, काही वांधा नाही ना. पण तसं होणार नाही बरं. हो फुल नाही तर फुलाची पकडी द्यावं लागेल बुडीला. दोन एकर वावर तिच्या नावावर लिहून द्यावं लागेल बरं. तसं होणार नाही, दोन एकर वावर बुडीच्या नावावर तुम्हाला लिहून द्यावं लागेल.
जीवला दोन एकर वावर लगे. अरे ह्या कमलीसारखी पुणे गेली पळून तर काय मी चोळत बसू काय मग? हां चोळत बसू काय मग? दोन एक एकर नाही गड्या, ते जास्त होतं गड्या. मी तिला अर्धा एकर देईन, वीस गुंठे तिला लिहून देईन.
हा, त्या बुड्डीसोबत असं झालं ना, एका बुड्याने केलं ती सोबत लग्न, मस्त चोळचाळ केली आणि दिली पुन्हा बुडीला डोंगर लात मारून काढून. बुड्यानं असं केलं ना ना तेव्हा त्या बुड्याकडून एखादं दोन एकर वावर लिहून घेतलं असतं, मग असं झालं नसतं ना, बुडीला वावर झाला असतं. ती बुडी म्हणणं आहे बुडीचं, दोन एकर वावर लिहून दिलं तर मी त्यासोबत लग्न करीन, असं त्या बुडीचं म्हणणं आहे बुडे बा. त्या पहिले अशी चमक बसली ना म्हणून बुडी नाही म्हणते आता.
तुला तर माहिती आहे आपलं काम कसं होतं, आपलं काम असं आपण शेवटा लोक नेणार आहे माणूस.
बुडे बा घोर होतो तो पुन्हा आणखी तसा संबंध झाला बुडीचा, मस्त बुड्यानं चोळचाळ केली, दिली डोंगर लात मारून काढून, मग असं होतं ना ते. मग ते बुडे आता नाहीच म्हणते ना बुडी, नाही नाहीच म्हणते ना आता. ती जो मला वावर लिहून देईल त्यासोबत मी लग्न करीन. बुडी अशी दोन तीन वेळेस फसली ना, हा म्हणून ती बुडी अशी बोलू राहिली आता.
शिवलाल मी तर आता दोन एकर तिच्या नावावर तर लिहून देणार नाही, पण ती तिच्या नावावर मी अर्धा एकर देईन, वीस गुंठे तिच्या नावावर करून देईन. संत भेट त्या बुडीले, मलाही गरज आहे, माझ्या गोंड्याला वागवायला कोणी नाही. हा मलाही गरज आहे, त्या बुडीलाही गरज आहे.
हा, मी जाऊन बुडीला भेटतो की जे आपल्या गावामध्ये असा असा पोरगा आहे, अर्धा एकर वावर लिहून द्यायला तयार आहे, हा जमत असेल तर सांग, असं बोलतो बुडीला मी. बुडीला बुडीच्या कानावर टाकतो बुडीला आता.
शिवलाल कर माझ्यासाठी बाबा, माया पोराचे गोंड्याचे हाल हाल हो राहिले गड्या. हा तू एकदा पाय जाय बुडीकडे पाहून ये एकदा. शिवलाल पोरगं एवढं बावन आहे की हाकते चार चार वेळेस हाकते, मुत्तीतलं की पन्नास वेळा मुतते, आणि दूध प्यायला पाहिजे दोन तीन वेळा दूध प्यायला पाहिजे पुन्हा. हा हे कपडे धुवून हे करू करू असा रनी होऊन गेलो लगे. हा पन्नास किलो वजन होतं, तीस किलो वजन राहिलं मला इतकं हे झालं. त्या पोराचे कपडे खसं खसं धुवावं लागतात. हा त्याचे त्याला दूध पाजावं लागतं, हे सगळं काही करावं लागतं, त्याला झोका द्यावा लागतो. हां तर मग आता असं हे होऊन गेलं लगे असं. हां रन येऊन गेलं मी शिवलाल त्या पोरासोबत लगे. ते पहिले खसा खसा दोन तीन भाकरी खात होतो, पण आता अर्ध्या भाकरीवर आलो ना, पुरा असा वीक झालो ना मी. हे कामं करू करू पोराचे गोंड्याचे कामं करू करू.
तेव्हा पाहतो मी आता ह्या लेकराला वागवणं हा माणसाचा बच्चा रोग नसतोच बुडे बा, हा भयानक करायला लागत असतो, त्याला माणूस वागू शकत नाही, हा माणूस रनी होऊन जातो. त्यासाठी बायाच पाहिजे ना, हा, बुडीच पाहिजे ना. हा मी आता बराबर त्या बुडीकडे जातो, तिला पटवतो बरोबर त्या चंपा बुडीलाही.
मग मी येतो गड्या, तू लाव लाईन आता, मी तुला संध्याकाळी फोन करीन. हां मग काय लाईन लागली ते सांग मला, संध्याकाळी फोन करीन तुला.
ते बुडे बा तुम्ही आता गोंड्याकडे लक्ष द्या, हा पहा त्या गोंड्याकडे तुम्ही.
म्हणते शिवलाल लय चालू आहे, पण शिवलाल चालू नाही रे बापा. हां माया कामी पडतो गड्या शिवलाल, शिवलाल माया कामी पडतो गड्या, शिवलाल माणूस चांगला आहे गड्या, तो संकटाला धावून येणार आहे गड्या शिवलाल. हा धावून येणार आहे.
आता आता कसं करतो रे बा, कसं करतो शिवलाल आता? चाल मारून ह्या बुडीच्या मस्त की ती चंपा बुडी, चाल चालतो आता चाल. पा बुडी सोबत लग्न केलं याला बुड्या ना की त्याला देवातले देव आठवते ना. चाल चाल चल आता. ओ महानवरा काय काय करायला तुम्ही, काय काय करत करायला तो काही समजत नाही. मला आणबस नाही कोट्यावर. हा तो महा डॅनी पुरत होता ना मला, डॅनी किती जेवला होता मला. हा यो काहीच पुरत नाही हो, यो नवरा काहीच पुरत नाही मला. हा यो महा पुरा वापर करून जोराल बाई. सोबत राहिले असते ते किती चांगल्या राहिले असते बाई, किती चांगला होता डॅनी. हा डॅनी लय चांगला होता ना, मला जीव लावित होता ना तो. मला असे दिवस पाच दिवस पाहावं लागले नसते ना हे असे. हा फैली भेटला मला यो.
हा हा नवरा तर लय बदमाश बाबा, लय बदमाश ना काय बाई. ले तुला इथून जाता येत नाही काही नाही, तू ह्या बुड्याच्या घेऱ्यात बसली बाई, घेऱ्यात बसली ना तू. आपल्याला इथं राबून घेऊन राहिला ना, याला आता सबक शिकवाच लागेल ना कमले, याला शिक सबक शिकवा आता. तू तुला इथून सुटका नाही बरं. हा, तुला आता काही काही करावं लागेल कमले, आता काही काही करावं लागेल तुला आता. बाई माझ्या पोराच्या हाला असे ना, हा, ईदभर पोरगं टाकलं आणि निघून गेले, आले मी इकडं. हा, ह्या ह्या बुड्या बाई त्या माझ्या पोराची हाला असेल ना आता तिकडं. माझ्या पोरगा सोडून दिला. कमले कमले तुला लाज नव्हती ना, बिन लाजे तू आली ना ह्या बुड्यासोबत. हा हा लाज नाही ना तुला काहीच कमले, लाज नाही ना. तो इथभर पोरगं सोडून दिलं ना, इथभर पोरगं सोडून ना, हा, कोण देते सोडून लेकरू? हा हा, तू पापी पापी कमले पापी तू. हा हा नखरेल काम केले ना तो, नखरेल सगळे. हा हा चालू केलं ना तो सगळं. हा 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 इथं ह्या बुड्यासोबत येऊ राहू राहिली कोट्यावर बसल्यासारखी, रोज एक गिऱ्हाईक आणतो बुडं. आता काय करू, नाचते काय करू? हा हाल हाल हो राहिले, हाल झाले ना आता. कमले डॅनिसपूरला असताना तू लय नाटकं केलं ना, डॅनिसोबत होता लय नाटकं केलं ना तू. हा हा आता पैस पश्चाताप करीत तू आता, बैस बैस इथं पश्चाताप करीत. हा काहीतरी करतो आता. आता माझा पर्याय नाही ना, नाहीतर मी गेले असते डॅनिसजवळ. काय माझ्याकडे हिंमत तोंड करून पोर राहिली. अरे कधीतरी नूर ठेवून तोंडावर, लाली ठेवून दर्शी तोंडावर. चांगलं पाहताना चांगलं पाहत आहे ना तू. हा कधी आपले बाराच वाजे तोंडावर असे नूर ठेवून तोंडावर, तो नूर ठेवून ना. हा हा कधी बी कधी बी अशीच पाहत राहते माझ्याकडे तू. हा हा कधी अशी पाहते तू, असं हेबड तोंड करते तू. अरे मायले कमले अशी जरा सुधरतो कमले जरा, हा सुधर जरा शिकतो आता, चांगलं राहायचं कमले तू. बाबा मी आता कोणासाठी राहू चांगलं, कोणासाठी राहू? सगळा माझा जीव तिकडे अटकला ना, माझ्या पोराला सोडून आले ना मी इकडे. हा माझ्या इथभर पोराला सोडून आले मी. हा कोणासाठी राहू मी चांगलं? हा हा कोणासाठी राहू? जीव तिकडे अटकेले ना सगळा, माझ्या जिंदगीची सगळी बरबादी केली ना. मला इथे येऊन फसली मी, इकडे येऊन फसली इकडे. हा बरबादी केली माझ्या तुला तुम्ही मायावाली. चावटपणा तो आता मग ढिल्लं पडलं का? हा हा हे धरला का तो सोडतो, तो धरला हे सोडतो. बरं कमी करा जरा चावटपणा तू जरा आता. हा जरा नूर ठेवून त्या तोंडावर चांगला नूर नाही लागू तुला. हा माझ्या गोड नाही लागू राहिला आता, दुसरा पाहिजे का? गोड नाही लागू राहिला ना कमले. हे आखरीचं शेवटचं आता, आखरी शेवटचं आता आहे. तू इथून आतून काही जाऊ शकत नाही. हा हे तुला इथंच राहावं लागेल तुला कमले. बाबा तुम्ही मला आता इथं आणून ठेवलं ना, हा तुम्ही मला इथं तुमचे दासीच करून ठेवलं ना. हा आता माझ्या मागं घोर झाला ना, घोर झाला ना सगळा. हा तुमचे दासीच बाबा, मला तुमचं ऐकावंच लागेल ना आता. पाप केलं ना, पाप केलं मी, माझ्या लेकराला सोडून आले इकडे, आले ना तुम्ही इकडे, तुमच्यासोबत लय पाप केलं ना मी, खूप मोठा गुन्हा केला ना तुमच्यासोबत येऊन. हा पापी आहे ना मी. हो कीर्तन कमले बंद करा आता. हा आता इथं चांगला नूर आण तोंडावर, हासगी चांगली. हा नूर आण तोंडावर आता. आता ते सोड तिकडं. हा मी ते मेकअपचं सामान आणले, ते मेकअप गिकअप कर चांगला मस्त ड्रेस ग्रेस घाल आणि मग हे करतो. हा नूर आण तोंडावर जसं आता सिंदूर गिंदूर लावला पाहिजे, नवीन नवीन साड्या घातल्या पाहिजेत. तोंडावर नूर गिर आण, जरा चमक आण तोंडावर जसं. हा मस्त आपल्या लिपस्टिक लावायच्या, साड्या गाड्या नेसायच्या, चांगल्या कुकू कुकू लावायचं. हा हा तू असं नूर आणणार असं तोंडावर असा, हा चमक आणणार अशी माझ्यासाठी आणणार आता. मस्त करेल मस्त परफ्यूम बिरफ्यूम मारायचं, मस्त असं सेक्सी राहायचं तो. हा सेक्सी राहायचं मस्तपैकी. हा साड्या गिड्या घालायचे, ड्रेस ग्रेस घालायचे. हा असं चांगलं राहायचं ना तो. हा असं असं मुखानं राहायचं ना.
हिवट तोंड हिवट, हा, अशी कशी रे कमले तू हिवट तोंड करून राहते तू? चांगलं राह ना कमले, माणसाला काय तो तोंडाकडे पावटन? हा सांग सांग काय तोंड तोंडाकडे पावटन? बाई माणसांना क्वालिटी राहिलं पाहिजे ना. मी आता तेच करायला लाल लिपस्टिक, हा त्याच्यामुळे मला हे दिवस पाहावं लागले ना. आणि हा, हे कसे आले असते माझे दिवस या पदरामध्ये, हा तेच करत करत राहिले असते मी. तुला याच्या पुढे हेच करावं लागणार, मा मूड तुला ठीक करावं लागन. साडीगिरी घाल, लिपस्टिक लाव मस्त, चिक चिकनी चुटूक दिसली पाहिजे तू कमले, चिकनी चुटूक. हा निघ निघ ना आता तू, ला ला लाल लिपस्टिक लाव, ती साडी घाल कमले, मस्त शॉर्ट कपडे घातले चालते. हा मला चांगले आवडते शॉर्टचे कपडे. जा बरं लवकर, तू लवकर जा, घाल कपडे कपडे. तुम्ही मला आता फोर्स करू नका, जबरदस्ती नाही करायची तुम्ही आता, जबरदस्ती नाही करायची. हो हे काय लावलं तू नाटक? उठ इथून, घाल कपडे घाल कपडे पटकन, मला खुश कर मस्त पैकी. उठ आता इथून, नाटकं करू नको, मग कमरेत लाते घालीन मी. हा हा तो मागं पुढे पाहणार नाही मी आता. हा कमरेत लाते घालीन कमरेबरी. असं ह्यामाडे बिमाडे पटत नाही. हा नुसतं नूर आणायचं तोंडावर, कसं असं पाहिल्याबरोबर मन झालं पाहिजे कमले. करू राहिले की माणसाला तो तोंड पाहिले की पळून जा वाटतं, असं तोंड करू राहिले तू. हा फैलीवानी लवकर कर ना तयारी आता, कर कर लवकर तयारी कर ना. हा उठ इथून आता, कर कर तयारी पटकन. गाडी आता मी काय केली पिक्चर हा मी आता पण आले करत तुमच्या, आता बिलकुल करत नाही. हा बिलकुल मी आता काही करत नाही. हा कमले कमले ऐक कमले, हा नाही घालीन कमरातला आता. हा ऐक ऐक बरं तू, हा स्वतः ऐक तू कमले. तू असं कोण करते, लहान लेकरासाठी अट्टास करते कमले? हा हा कोण असं करते कमले? कमले कमले पळू नको कमले. हा मायला सहीच्या हिला आता झोपटा लागण्याच्या कमरात लाता ना त्याकडे दोन चार खाऊ, ही जरा लय शानी झाली. मागं झाला का माया तू? अरे मागं झाला का? अरे मला दर्शक तर मोकळं राहू दे काय. हा, मागं, हा, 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 ते आणले मी इथं. अरे मला खुश राहायसाठी आणलं तुला. हा तू माझ्यासाठी ना दासीन तू. अरे मला राहू दे दर्शक मोकळं, दर्शक मोकळं राहू दे ना, तू जाय ना तिकडे. का मोकळं सोडायसाठी आणलं का? अरे मला खुश राहायचं, मला आयुष करायसाठी आणलं तुला. हा आम्ही खर्च कोण करतो त्यावर, खर्च करतो त्यावर. हा, काय बॅग देतो ना? हा मला खुश करणार तू आता. अरे बुडा काय चालेल मग, काय म्हणतो पोरगा?
बा काय बाबा लय हाल चाले मायावाले आणि माझ्या कुड्या गोंड्याचे बी लय हाल चाले बाबा. काय करतो मग सांग बरं आता काय करतं
त्या पोराची काळजी घे ना तू, गोंड्याची काळजी घे ना बाबा. हा, असं कोण करायला तू?
बा काय करू बरं मला सांग बरं. वावरातलं पाहू का गोंड्याकडं पाहू, त्या गाईला चारा कुटार करू, आता माझ्याकडून होत नाही ना बाबा, होत नाही ना बुडे बा. काय करू काय करू सांगा ना तुम्ही. आता माझ्याकडून होत नाही ना या वयामध्ये, होत नाही ना आता. हा, काय करू सांगा ना तुम्ही आता बुडे बा.
तुम्ही ह्या वयात पण लेकरं पैदा करा, मस्त झटके घेतले पाहिजे ना. हा तर म्हणता आता काय करू? हा पैदा करायचं समजलं का तुम्हाला काय करू तर? पुढीवर कुदा जोगतो नाही वाटलं काही. हा आता जाऊ राहिलं तुम्हाला भारी. हा आता नाही सांभाळायला जात राहिले, आता आले रडकुंडीला. हा कुदा जोगतो नाही काय वाटलं का? मला गोंड्याला सांभाळत लागन. हा सांभाळत लागन.
ए बाबा तू बोलूच नको ना, मध्ये बोलू नको ना तू. हा मध्ये कशाला बोलू राहिला तू?
हा ते बोलत नाही ना माझ्यामध्ये, बोलत नाही ना. अरे बाबा तू शांत राह रे. मग आता कसं रे बाबा? हा मग आता ते लेकराचं कसं रे बाबा?
त्यासाठीच आलो होतो तुझ्याकडं. म्हणलं तू हा विचार घ्याव. हां आता एखादं लग्न करा म्हणतो असं वाटू राहिलं मला. हा लग्न करा म्हणतो, त्यासाठीच आलो होतो मी तुझ्याकडं. जात घरी असली की ती लेकरायचं करती, हां म्हणून आलो होतो मी तुझ्याकडं. असली आपण मस्त वावरा बिवरा शिवरातले कामं करू शकतो, गाईला कोटार बिटार टाकू शकतो, बाई करते घरचे कामं, हां लेकराचे कामं करते, हां वागवते मग त्याला.
घरी असली की लेकरू सांभाळते का? मला एखादी लग्नाची पोरगी असली पायगडा, एखादी पोरगी पायगडा लग्नाची.
या बुड्यानं तर सगळी लाज सोडली ना. हा इकून टाकली या ला लाज या बुड्यानं. हा एक पाय म्हणजे आता मसनात आहे, एक पाय घरी आहे, हा, तरी बुडा लग्न करायला म्हणायला सगळी लाज इकली रे ह्या बुड्यानं. या म्हणजे काही लाज वाटते का? काही जनाची काही मनाची लाज वाटते का? लाज वाटते का? निक्का सगळा बेश्रमपणा त्या बुड्याकडे. तर राहिलं लग्न करायचं, मग आता स्वतःच लागलं वळवळ करू राहिलं बुडे. लाज इकली या बुड्यानं सगळी. राजा तुम्ही माणसाकडे तुमची बुद्धी सडली का? हा, लाज इकली का तुम्ही?
ए ए बावळटा, तू बोलू नको ना मधामधी. हां, तू सांगू राहिला नाताचं लग्न करू राहिला. नाताचं नाही झालं लग्न चालन, पण मला लग्न करणं आहे रे बाबा आधी. हां, गोंड्याला वागवासाठी लग्न करणं आहे मला. हां, पुद्दा पडू राहिला आणि इकडं. हां, गाय सांभाळू का त्या पोराला वागवू? हां हां, फळ पुद्दा पडू राहिला मला. हां वा, तो एखादी पोरगी पायगडे मला. हा, तो इकडं आलो होतो मी यासाठी, पायगडे एखादी पोरगी.
बुड्या पा पा त्याला बुड्याला एखादी पोरगी पहा, अशी नवीन पिल पहा, अठरा वर्षाची पोरगी पहा आणि त्या तिथं प- बुड्यासोबत लग्न करून. हा लाज इकली या बुड्यानं. आणि हे असे बुडे जिथं पाणी नसेल तिथं मारा बाबा. हा प- फैली बुड्या इंसाना बेश्रम आहे बुडा, जमान्याचा बेश्रम बुडा नाही हो, बुडा बेश्रम आहे हो. आणि आता हे काय गोष्ट तुला डोक्यामध्ये? आता वय आलं तो लग्न करायचं. हा दानी बुडा सांग ना, वय वय आलं लग्न करायचं. बुड्याने बुडा सांग बरं कोणत्या सोबत लग्न? बोबडा आला ना तो, दाताने मुखावर राहिले त्यावाले. हा मस्तात गावला गेला आता लग्न करायचं काय मला? काय राजा बुड्या तो बाबा, तुम्हाला आता मुखात दात राहिले नाही, तुम्हाला आता कोणती पोरगी पसंत करेन बरं सांगा बरं.
पुढ्या मला अशी इच्छा नाही लग्न करायची, पण आता कसं आहे माझ्या बाबूसाठी करणं आहे मला, हां गोंड्यासाठी करणं आहे बाबा. त्या काय करतो मी आता, बत्तीस बसून घेतो मस्तपैकी. हां, पावडर गिवडर मस्त चोपड चापड जेवण दिसतो मी. हां, चांगले चिकट चाकड दिसतो ना मस्तपैकी. हां, कसं करतो एखादी मस्तपैकी सोयऱ्या धाऱ्यात पायगडे एखादी. मी लय आलेलो आहे मग आता मला बेकार काम झालं, मला आता लग्न करावंच लागणार आहे. तो एखाद्या सोयऱ्या धाऱ्यात असणं पायाकडे एखादी. बाबा कंदील बुड्या, तू मागं म्हणत होता बाबा तो मावस बहीण कोणतरी आहे म्हणून पडलेली घरी. हां, करून लग्न ते असतो बापू.
द्या या बुड्याला जा ब्युटी पार्लर मधून हा मस्त चोपड चोपड करून आणि याला. हा चांगले दाता किती बसून आणायच्या मुखात आणि मस्त चोपड संगीत जवान करून आणायचं मस्त पैकी. हा मस्त कमी वासात दिसला पाहिजे हिरो. हा द्याने मी माळीला आणि लाज इकली सगळी बुड्याने. हा लाज इकली रे बाबा, लाज इकली बुड्यानं. काय लग्न करा थाय थाय करू राहिला. झाले ना आतापर्यंत चार लग्न. मी तर काय म्हणतो बा, हा तेडीर बी गेला तर म्हणून मला लग्न करून द्या असं म्हणून इतका ह्या बा हा हे थाय थाय करणार बुडा आहे. ह्यो काय बाबा, ह्यो बुडा आहे का काय म्हणा हे समजत नाही या बुड्याला. मुखात दात राहिले तर लग्न करायचं म्हणून राहिलं. आणि चार पाच लग्न तर झाले त्याच्यावर आतापर्यंत. लग्न कर्जावर बाबा तिरडीर गेला ना, लग्न कर्जा माझ्यावर.
बावळटा, तू बोलू नको बरं. हां, तू बिलकुल बोलू नको. तू लोक उभं राहायला सांगितलं होतं तिथं. हां, बिलकुल बोलू नको तू आतलं का.
बुड्या मेकअप बी केला काही केला तू बुडा दिसणार आहे बाबा. आता मुखात दात तर राहिले का? हा हा मस्तात गावड्या गेल्या बाबा त्यावाल्या. आता कोण पोरगी देईन तुला बाबा सांग बरं. तू सांग बरं कोणतीच पोरगी पोहोचला सांग बरं. तू दानी बुड्या आता लग्न करायच्या फंद्यात पडून करतो आता.
त्या तू एखादी आता शंभर रुपये रोजानं बाई खाऊन दे गड्या आता. नाही लग्न लग्न काय खोळ काढू नको.
त्या मला सांग बरं तू, शंभर रुपये रोजाची बाई व्हायला का माझ्याकडे कुठे पैसे? मला तर किडना ऐकावं लागेल रे तिला महिन्याला तीन हजार रुपये महिना द्यायला. हां, तीन हजार रुपये द्यावं लागेल द्यावं लागेल तिला. अरे मग लग्न करून टाकलं तर हक्काची बाई होती, पैसे द्यायचं काम नाही काय नाही. हां हां, आणि खर्च बी थांबतं चालतं, आपलं बी भाग भागतं आणि तिचंही भागन, आणि फुकट फाकट होऊन जातं ना. रोजाचं म्हणलं तर पैसे द्यावं लागतं ना रे. हां, बायको म्हणलं तर फुकट.
तुझं मस्त डोकं चालतं गड्या. पण आता तू सांग ना किती लग्न करतो आता? हा, चार तर लग्न झाले तो आतापर्यंत. हा, मस्त डोकं चालतं पण ते जमत नाही लग्नाचं. अरे या वयामध्ये म्हणा कोणत्या तरी भोंबड्या तुला या वयामध्ये पोरगी आता.
काय गड्या भेटते गड्या तू तू तर म्हणे ना पाट्या बघ कोणी आहे तुझी मावस बहीण. तिसरं चौथं लग्न असलं चालते ना बाबा. हां, पोरगं वागवायला बाई पाहिजे आपल्याला फक्त. हां चालते ना आपल्या ते चित्र चौथं लग्न असलं चालते ना. दे एवढं जमून तो आता ते बडा एवढं जमून. हा जमे जरा. हा
बुड्याला द्या बायको करून द्या बुड्या बा. हा हे बुड्याला अठरा सतरा अठरा वर्ष अशी पोरगी करून द्या. मस्त जवान झाला ना बुडा, जवान झाला ना बुडा. तेव्हा पाहतो मी काय म्हणते ते विचारून घेतो आणि मग सांगतो तुला.
दोन चार जणांना सांगतो म्हणजे कुठं न कुठं आपलं जुगाड जमते. हां चला याला सांगितलं अजून दोन जणांना सांगून ठेवतो ना, मग जमते कुठं तरी कुठं जुगाड.
पुढे वा काय राव त्या बुड्याला हो म्हणले तुम्ही, तुम्ही स्वतःचा पचका करून घेता काय? हा बाबा त्या डॅनन मग डोसकं खाल्लं असतं ना, पोरगीच पाय फलनाच कर अमकच कर म्हणलं असतं ना. हा म्हणलं गेला इथून निघून. हा पाहते आता त्याला काढून तो भलता असेल तो. हा त्याला काढून घेतो आता. बरोबर कटकट काढून गेलं बरोबर. हा बरं आहे, चला आता. हा चला. काय झाला बाबा झाला बुडा, बाबा झाला तर ह्या वयात लग्न करायला बुड्या. ते बाबा लय फैली बुडा आहे तो, काय लय फैली. बोलायला अरे बुडे असं करे घरी दे बरं आवाज बुडे जाणार ते बुडे कोणता खांदायला. हा असं ना घरी आवाज येतो ना ते. हा म्हणे करेन करीन कर डॅने बरोबर लग्न करीन करीन लग्न डॅने बरोबर. म्हणे काय करीन. हा पाहून आता ट्राय करून आता आपलं काम आहे बुड्यासाठी. चंपाजी चंपाजी आहे का घरी? चंपाजी आजी हो आहे का घरी? ये बाहेर. बाहेर कोण उभं रे वानाचा आवाज दूर आला कडे? ए मी शिवलाल आहे ना, ये ना बापा बाहेर ये ना. काय लासन शिवलाल आहे ना. ए शिवलाल या बाहेर शिवलाल आहे. आवाज ओळखत नाही शिवलाल आहे कोणते कोणी? हा बुडे आवाज ओळखत नाही हा शिवलाल काय काम होतं तुझ्याकडं? एक काम होतं. हा एक काम होतं तुझ्याकडं, तुला बी सपोर्टची गरज आहे. हा त्यालाही सपोर्ट पाहिजे. ए एक स्थळ होतं, एक स्थळ होतं बा. लाल मला तर काही समजून नाही राहिलं गड्या, तू काय म्हणून राहिला एक स्थळ होतं आणि काय होतं? माझ्याकडं एक स्थळ होतं बा. हं, त्याचं काही होत नाही, तुला काही होत नाही, मरून करून टाकू मला, झमकून टाकू लग्न. लाल आता मग वय एक लग्न करायचं, लोक काय म्हणतील मला सांग बरं तू. हां काय म्हणतील लोक, नाव ठोकतील ना माझ्या तोंडावर. हां ह्या वयात लग्न केलं होतं अजे काय म्हणतील लोक, काय काय हे लोकांचं काय घेणं आपल्याला. हां आपण आपलं काम करत राहायचं, पण काय होत नाही बाबा लग्न लग्नाचं काही नाही. हां तो तिकडे कोणत्या काय असतोय तो तिकडे पाय बाबा माझ्याकडून होत. त्याला बी बायको नाही त्या बुड्याला आणि तुलाही नवरा नाही, म्हणलं जमून द्या तुमचा खटका. हा म्हणून आलो होतो तुमच्याकडे मी इथं. लाल बुडी काही हा म्हणता दिसत नाही गाडी, काही हा म्हणता दिसत नाही. ते तुला बी म्हणलं आधार होईल आणि त्या बुड्याला बी आधार होईल म्हणून म्हटलं होतं ते करून टाका.
लाल गावातले लोक काय म्हणते आणि ह्या बुढीला लग्न केलं, बुढी मसना जायची हो राहिली, लग्न केलं म्हणते आणि काय बरं मला सांग बरं. हा मला काही जमत नाही बाबा, मला काही लग्न बिग्न करायचं नाही. त्या बुड्याला असलं तर तिकडेच पाय कुठं पाय, मला काही लग्न करायचं नाही. जी हा एकाला एक आधार पाहिजे माणसाला. काय होतं बरं? हा सांग बरं, आधार पाहिजे एकमेकाला. तो दुखलं फुकलं तर कोण करीन सांग बरं त्यावर. काय ह्या वयात लग्न केलं तर पुरं गावात दात काढी ना.